Preview, preview.
Bhiwapur police स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयप्रकाश निर्मल यांची मालेवाडा येथील जिल्हा परिषद शाळेला भेट. भिवापूर तालुक्यातील अंतर्गत येत असलेल्या मालेवाडा येथील जिल्हा परिषद शाळेला भिवापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयप्रकाश निर्मल यांनी भेट देत शाळेतील होत असलेल्या रंगरंगोटीबाबत चर्चा करत गावाच्या विकासासाठी मदत करा. ते पोलीस निरीक्षक निर्मल म्हणाले की शाळेला निधी मिळत नाही, आपण सहभागी होऊन शाळेला सहकार्य देत शाळा पुढे नेण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्यांनी दारूबंदी बाबत सुद्धा गावातील काही नागरिकांसोबत चर्चा केली. दारूबंदीवर आळा घालण्यासाठी स्थानिक नागरिकांनी मदत करावी असेही पोलीस निरीक्षक जयप्रकाश निर्मल म्हणाले की गावातील गुन्हेगारी प्रवृत्तीवर आळा घालण्यासाठी गाव सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत असणे गरजेचे आहे. मालेवाडा येथील ग्रामपंचायत प्रशासनाला सुद्धा सीसीटीव्ही कॅमेरे लावले पाहिजे असे भिवापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निर्मल यांनी गावातील नागरिकांसोबत संवाद साधताना असे ते म्हणाले. सरपंच राखी इंगोले, उपसरपंच फुलचंद मेश्राम, मुख्याध्यापिका शिला रोडे, पोलीस पाटील इंदू गेडाम, तंटामुक्त समिती अध्यक्ष यशवंता सातपुते, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य रमेश लोंगाडगे, रेखचंद मेश्राम, लहू सहारे, अमृत चौधरी यावेळी उपस्थित होते.